हं.
माझ्या घरातून पण मला असं कधी दबाव नव्हता, तुला जे आवडेल ते तू कर.
हं.
त्यामुळे त्यांची एक प्रेरणा माझ्या मनात नेहमीच आहे. तसं माझं प्रोफेशन म्हणाला तर मला थोडंसं फॅशन डिझायनिंग वगैरे अशा सगळ्या गोष्टी.
अरे वाह!
हो, जर आपल्याला पुढचा भारत हा चांगल्या एकदम वेगळ्या दृष्टिकोनातून घडवायचा जर असेल तर मला असं वाटतं मुलांना पण ते प्रशिक्षण देणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच. घडवायचं असेल.
कारण तिला आपण कितीही सांगितलं शेवटी तिला फील्डवर जायचंय, तिला सगळ्या गोष्टी करायच्या, आपण सपोर्टला सगळे असतोच, पण तेव्हा इन्सिडेंट घडतो तेव्हा ती व्यक्ती आणि समोरची व्यक्ती हीच असते.
हं. हं. हं.
तर की कार्यकर्ता हा शेवटपर्यंत टिकतो.
हं.
तुला जर शेवटपर्यंत राहायचं असेल तर तू खालूनच काम कर. तसं मला माहेरचा काहीच वारसा नाही, कुठे म्हणजे राजकारणाचा तसा दूर दूरपर्यंत माझा संबंध नाही.
हं. नमस्कार, मी भाग्यश्री. BAKHARLiveच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. नवदुर्गा या विशेष कार्यक्रमामध्ये आज BAKHARLiveच्या स्टुडिओतून आपल्या भेटीला आल्या आहेत भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या पुणे शहर अध्यक्ष Harshada Farande मॅडम. हर्षदा मॅडम, तुमचं BAKHARLive मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्ते, धन्यवाद, धन्यवाद.
सध्या नवदुर्गेचा उत्सव सर्वत्र सुरू आहे आणि त्या निमित्ताने आपण बोलतोय. या सगळ्या तुमच्या राजकारणाबद्दल, समाजकारणाबद्दल आपण बोलणारच आहोत, पण तत्पूर्वी या गप्पांच्या मैफिलीमध्ये मी आपल्याला आपल्या बालपणात घेऊन जाते. आपलं बालपण कसं होतं आणि त्यातली काही रम्य आठवण असेल तरी चालेल.
सर्वप्रथम BAKHARLiveचं मी आज अभिनंदन करते आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानते.
धन्यवाद.
<laughs> बालपण मूळचं माझा जन्म पुण्याचा आहे, पण बालपण म्हणाल तर सगळं ठाण्यामध्ये गेलं.
अच्छा.
हो, वडिलांचा व्यवसाय होता आणि म्हणजे रेक्झिन वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही आमचा तो एक व्यवसाय होता आणि मग तिथून सुरू झालं.
हम्म. हम्म.
तिथून म्हणजे माझे आजोबा खरं तर पहिल्यांदा ठाण्यात आले आणि मग आमची तिसरी पिढी ही ठाण्यामध्येच होती.
अच्छा.
मग लग्न झालं, लग्नानंतर मग पुण्यात आले.
मग पुणेकर झाला.
हां, पण सांगायची गोष्ट म्हणजे मी पुण्यात हॉस्टेलला होते तिसरी ते आठवीपर्यंत आणि नंतर मग ठाणे, म्हणजे शिक्षण मुंबईला, ठाणे असं करत करत शिक्षण झालं बी कॉम आणि लग्नानंतर आता पुण्यामध्ये आहे.
हम्म. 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 आणि मग लग्नानंतर राजकारणात यायची ती वेळ कुठली आणि राजकारणच का निवडावं असं वाटलं? काही पार्श्वभूमी तशी कशी?
हो, म्हणजे सासरे प्राध्यापक श्री ना स फरांदे सर, ते सभापती होते विधान परिषदेचे, आमचे पक्षाचे अध्यक्ष होते आणि मग तो एक वारसा खरं तर होताच आणि पूर्वीपासून लोकांची येणं जाणं आमच्या घरी असायचंच.
हम्म. हो. हम्म. हम्म.
तसं मला माहेरचा काहीच वारसा नाही, कुठे म्हणजे राजकारणाचा तसा दूर दूरपर्यंत माझा संबंध नाही.
हम्म. हा.
पण मग ह्या ह्यांच्या घरात आले सून म्हणून आणि माझ्या म्हणजे मिस्टरांना तसा इंटरेस्ट फारसा नाही, म्हणजे राजकारण नाही, बिझनेसमध्ये आहे.
हम्म. हम्म. आहे.
पण मग असंच की लोकांचं म्हणणं पडलं की सरांनंतर कोण कोण पुढे, हे सगळं अशा सगळ्या गोष्टी झाल्या आणि मग ते धुरा माझ्यावर पडली.
हम्म. हम्म.
म्हणजे काय म्हणत आपण त्या सगळ्या गोष्टी राजकारणाच्या एक सरांनी मला सांगितलं की करशील का, जाशील का वगैरे वगैरे.
हम्म. हम्म.
मी आधी हो नाही हो नाही करत खरं तर या सगळ्या गोष्टी आपण थोडंसं let go केल्या, पण नंतर मग थोडं सिरियस घेतलं आणि येस, त्याशी तिथून तिथून सुरुवात झाली.
हम्म. हम्म. सुरुवात झाली. मग सक्रिय राजकारणात पहिलं पाऊल कसं पडलं?
अ, खरं तर म्हणजे आम्ही बचत गट वगैरे पासून सुरू केले.
हम्म.
समाज कार्य आमचं होतच पूर्वी पण, मग ते थोडंसं वाढवत गेलो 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 आणि नंतर मग मला कोथरूड मंडलाचे अध्यक्षपद हे चंद्रकांत दादा पाटील जेव्हा आमदार झाले कोथरूडचे, त्यानंतर मी ते पद घेतलं.
हम्म. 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 हम्म.
आणि सरांचं सुद्धा हेच म्हणणं होतं की खालून वर जायचं, मी अजिबात कुठे हे येणार नाही, कारण तत्ववादी, त्यांचे तत्व त्याच्यासाठी खूप मोठे होते.
हम्म. बरोबर.
त्यामुळे मी आणि कधी हे नाही म्हटलं, म्हटलं हो आपण कार्यकर्ता म्हणून पहिले काम करावं.
काम करायचं.
कारण त्यांचं नेहमी असं म्हणणं म्हणणं होतं की कार्यकर्ता हा शेवटपर्यंत टिकतो, तुला जर शेवटपर्यंत राहायचं असेल तर तू खालूनच काम कर.
हम्म. बरोबर.
आणि या ह्या सगळ्या गोष्टीतून मी पुढे काम करत राहिले करत राहिले, कोथरूड मंडळाचे अध्यक्ष झाले आणि नंतर आता हे पुणे शहर अध्यक्षपद मला मिळालं.
हम्म.
मध्यंतरी मेधाताई कुलकर्णी तेव्हा आमदार होत्या, त्यांनी मला कार्यकारिणी सदस्य म्हणून केलं होतं महिला मोर्चाचं, जेव्हा मी एंट्री केली.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
आणि मग तिथून कोथरूड मंडळाचे अध्यक्ष, मग असे विविध पदं आपण त्या असं करत करत आज पुणे शहर महिला आघाडी अध्यक्ष म्हणून आहे.
मग आता रमलात राजकारणात?
आता हो, आता सवय पण झाली आणि आता झालं, आता चोवीस तास राजकारण म्हटलं तरी चालेल.
हम्म. झालंय.
चांगलं चाललंय, छान चाललंय, एक टीम पण चांगली झाली आणि धीरजी घाटे असतील, आपले बावनकुळे साहेब असतील, चित्राताई वाघ असतील, देवेंद्रजी असतील, त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगला त्या ठिकाणी काम करतोय, करायचा प्रयत्न करतोय.
हम्म. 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 कर चालू आहे. येस. आता जी बदलापूरला घटना झाली त्या घटनेमुळे आपण सगळ्याच एक आई म्हणून, स्त्री म्हणून सगळ्याच हादरलो आतून आणि त्यानंतर तुम्ही पण तुमच्या पातळीवर विविध कामं सुरू केली, शाळांमध्ये जाऊन जागृती सुरू केली किंवा प्रशासन आणि शाळा यामधल्या तुम्ही दुवा ठरलात.
हो हो.
तो नेमका सविस्तर अनुभव काय आहे आणि कशा पातळीवर ते काम सध्या सुरू आहे?
खरं तर बदलापूर ही घटना आपल्या सगळ्यांसाठीच खूप मोठी निंदनीय गोष्ट आहेच, लाजिरवाणी गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
अशा गोष्टी थांबवायचा प्रयत्न नक्कीच आपलं सरकार करत आहे, आपलं माध्यम करत असतं, पण त्याला कुठेतरी एक सपोर्ट म्हणून आम्ही आंदोलन वगैरे या सगळ्या भानगडीत न पडता आम्ही काय केलं, सीपींना जाऊन भेटलो, त्या ठिकाणी त्यांना एक निवेदन दिलं.
हम्म. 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 अच्छा.
त्या निवेदनामध्ये अनेक मुद्दे होते, मग जसं की जामिनी पथक त्या ठिकाणी आपण सक्रिय करायला पाहिजे, सीसीटीव्ही कॅमेरा आहेत पण मग ते सुस्थितीत आहेत की नाही, प्रॉपर डिरेक्शन्सला लावले आहेत की नाही, अशा सगळ्या गोष्टीची पाहणी असतील किंवा अशा अनेक गोष्टी आम्ही त्या ठिकाणी सीपींना निवेदन दिलं.
हम्म. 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 आहेत की नाही? हम्म. हम्म.
आणि त्यानंतर आम्ही सीपी आणि सर्व पुण्यातले शाळा चालक आणि प्राध्यापक म्हणजे सर्व शाळा चालक अशींची एक मीटिंग त्या ठिकाणी घडून आणली.
हम्म. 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 हम्म.
आणि आम्हाला खरं तर खूप सांगायला अभिमान वाटतो की आम्ही त्यातला एक दुवा ठरलो.
बरं. हम्म. हम्म. हम्म.
कारण कसं असतं की शाळा चालकांना पोलिसांकडनं खूप साऱ्या अपेक्षा असतात, पण ते कसं तिथपर्यंत पोहोचता येत नाही किंवा काही जे असतील त्यांच्या अडचणी असतील तर डिरेक्टली आपण त्यांना फेस टू फेस एकमेकांसमोर आणलं तर मला असं वाटतं त्यांना कम्युनिकेशन करायला पण सोपं पडलं पालकांच्या.
ॲक्चुअली. हम्म. अडचण असते. सोपं जातं.
आणि आम्ही असं मोहीम सुरू केली आहे की प्रत्येक शाळांमध्ये आम्ही गुड टच बॅड टच आणि संरक्षण म्हणून असं एक महिला मोर्चा म्हणून त्या ठिकाणी पोहोचत आहोत.
हम्म. हम्म. हं. हं.
आणि बऱ्याच पालकांच्या पण आम्हाला कंप्लेंट्स येतात. आम्हाला वाटलं नव्हतं की इतकं सगळं या गोष्टी खरंच इतक्या उपयुक्त आहेत आणि इतक्या गरजेच्या आहेत.
हं, हं. हं, हं. हं.
तर पालक सुद्धा आम्हाला येऊन तक्रार करतात, सांगतात की असं असं होतंय, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे.
हं.
एक चांगला फीडबॅक आम्हाला मिळत मिळत गेला आणि आम्ही त्याप्रमाणे आम्ही काम करतो आहोत.
हं. हं. काम करणं सुरू केलं.
पोलीस अधिकारी असेल, सगळ्यांना घेऊन आम्ही काम करतोय. मग ते डीसीपी असेल, एसीपी असेल, तिथले सगळे म्हणजे पी आय जरी घेतले तरी सुद्धा त्यांना आम्ही सांगणं, त्यांना शाळेत घेऊन जाणं, अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करतोय.
हं. हं, हं. हं.
आपणच कुठेतरी पोलिसांना सपोर्ट केला पाहिजे.
ॲक्चुअली.
प्रत्येक वेळेस पोलिसांना नावं ठेवून त्यांनाच बोलून काही उपयोग नाहीये.
बरोबर, बरोबर आहे.
शेवटी आपलं पण काम एक नागरिक म्हणून देखील आपलं काम आहे.
बरोबर आहे.
या सगळ्या गोष्टींचा भान ठेवून आम्ही हे पाऊल उचललं.
हं.
आणि खरं सांगते, खूप म्हणजे खूप चांगली एक काय म्हणतो आपण फीडबॅक आम्हाला लोकांकडनं त्या ठिकाणी मिळत गेला.
तर हे सगळं काम करत असताना अ, एक विशेष काही असा अनुभव किंवा काय अजून सुधारण्याची गरज आहे, कुठं सिस्टममध्ये असेल, पालक म्हणून असेल किंवा नागरिक म्हणून असेल, काय वाटलं?
नाही आहे ना, नक्की आम्हाला काही गोष्टी अशा आढळून आल्या की त्या सुधारल्या पाहिजेत, आजही त्याची गरज आहे.
हं. हं.
जसं की आम्ही मागणी केली की शाळेचा जो स्टाफ आहे तो लेडीज स्टाफच असावा, कारण जेंट्स स्टाफ जरी असला तरी त्याचं प्रॉपर पोलीस व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी झालं गेलं पाहिजे.
हं. अच्छा. हं. झालं पाहिजे.
आज बघा बदलापूरची घटना, त्या माणसाचं पोलीस व्हेरिफिकेशन असतं तर आज त्याला शोधायला एवढे दिवस गेले नसते, तिथल्या तिथे निकाल लागला असता.
हं. हं, हं, हं. नसतंय.
तर अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टीतून आढळून आल्या.
हं, हं, हं.
तसेच मुलींचं संरक्षण आपण कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, मुलींना त्याबद्दलची माहिती, कारण तिला आपण किती सांगितलं शेवटी तिला फील्डवर जायचंय, तिला सगळ्या गोष्टी करायच्या, आपण सपोर्टला सगळे असतोच, पण तेव्हा इन्सिडेंट घडतो तेव्हा ती व्यक्ती आणि समोरची व्यक्ती हीच असते.
हं. हं, हं. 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 बरोबर.
त्यामुळे तिला प्रॉपर चॅनलाइज करणं, प्रॉपर म्हणजे तिला समजवणं, या सगळ्या गोष्टी करणं हे आम्हाला जास्त गरजेचं वाटलं.
हं, हं. ॲक्चुअली बरोबर आहे.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या.
पालक आता जागरूक अ, झालेत आणि ते
झाले आहेत असं आपण म्हणूयात, पण तरी सुद्धा पालकांच्या मनात भीतीही असतेच.
हं.
शेवटी आपलं लेकरू तिथे आपण पाठवतोय, एकट्या कोणाच्या तरी जीवावर पाठवतोय, मोठी गोष्ट आहे, नाही असं नाही.
हं, भीती असणार. हं. हं. ॲक्चुअली खरंच.
त्यामुळे नक्कीच शाळेची पण तितकी जबाबदारी आहे, पण पोलिसांची तितकी जबाबदारी आहे, पण एक नागरिक म्हणून आपली पण ती जबाबदारी आहे.
नक्कीच.
आम्ही काउन्सिलिंग वगैरे पण सुरू केलं.
अच्छा.
काही मुलींना कसं आहे की पालकांशी बोलायला पण संकोच वाटतो, इव्हन टीचरांशी पण बोलायला संकोच वाटतो.
बरोबर आहे. हं, हं.
तर आपण अशा दिदीज
आणि काही केसेसमध्ये हे चुकीचं आहे, हे ती ती इतकी लहान असते की तिच्या हे लक्षात येत नाही ही गोष्ट.
इतकी लहान असते, तिला माहिती नसतं आपल्याबरोबर काय झालंय, म्हणजे ती गोंधळलेली असेल आधीच.
हं, काय झालं ॲक्चुअली. हो, हो. बरोबर.
त्यामुळे तिला कुठेतरी छान बसून तिच्या पद्धतीने सांगणं वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी करणं पण मला असं वाटतं खूप गरजेचं आहे.
हं. हं.
आणि आम्ही त्या सुरू केल्या, काउन्सिलिंग सुरू केलं.
निश्चित. निश्चित, निश्चित.
काउन्सिलिंगमधनं बऱ्याच गोष्टी ओपन झाल्या, मुलं ओपन झाली, मुली ओपन झाल्या.
हं, हं, हं.
आणि मला असं वाटतं मुलींपेक्षा पण मुलांना पण त्या सगळ्या गोष्टी सांगणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला पुढचा भारत हा चांगल्या एकदम वेगळ्या दृष्टिकोनातून घडवायचा जर असेल तर मला असं वाटतं मुलांना पण ते प्रशिक्षण देणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच. घडवायचं असेल. निश्चित, निश्चित.
त्यामुळे हा सगळा प्रयत्न आमचा चालू आहे.
येस. आपण नवदुर्गा विशेष कार्यक्रमात बोलतोय. एक स्त्री म्हणून हा जो राजकारणातला प्रवास असेल, प्रत्येक टप्प्यावरच आपल्या समोर चॅलेंजेस असतात. राजकारणात काही वेगळी चॅलेंजेस वाटतात का तुम्हाला?
चॅलेंजेस प्रत्येक क्षेत्रात आहे, नाही असं नाही. पण चॅलेंज नसेल तर मला असं वाटतं त्याला त्या अर्थ पण नाही.
अर्थ नाही.
चॅलेंज हे पाहिजे.
नक्कीच.
तुम्हाला कुठेतरी एक म्हणजे विरोधक कसा पाहिजेच असतो.
हम्म, हम्म.
तुम्ही हे काय म्हणूयात आपण स्टेबल राहता सुधारण्यासाठी किंवा या सगळ्या गोष्टी.
सुधारण्यासाठी.
पण मला असं वाटतं चॅलेंजेस नक्कीच आहेत, पण ते चॅलेंज एक्सेप्ट करून जो पुढे जाईल तोच खरा या राजकारणात टिकू शकतो.
हम्म. हम्म.
आणि एक क्षेत्र असं आहे की इथे तुम्हाला अनेक पैलू आहेत जे तुमच्यावर नजर ठेवून असतात.
हम्म.
तुम्हाला त्यांना परफॉर्म करायचं आहे, दाखवायचं आहे, तुम्ही कसे आहात हे लोकांसमोर तुम्ही आणायचंय.
हम्म. हम्म.
तुमची एक काय म्हणूयात आपण एक इमेज त्या ठिकाणी तुम्हाला बिल्ड करायची संधी मिळते, लोकांपर्यंत जायची संधी मिळते.
इमेज. हम्म. ॲक्चुअली. ॲक्चुअली.
एक संधी पण आहे मला असं वाटतं.
हम्म, हम्म.
चॅलेंज तर आहेच आहे, पण एक संधी पण आहे आणि ती मला मिळाली त्याबद्दल नक्कीच मी माझ्या पक्षाचे पण खूप खूप म्हणजे आभारी आहेच आहे नक्कीच.
हम्म. Yes, yes. राजकारणातून जर वेळ मिळाला तर काय करायला आवडतं तुम्हाला? म्हणजे <laughs>
<laughs> तसं माझं प्रोफेशन म्हणाला तर मला थोडंसं फॅशन डिझायनिंग वगैरे अशा सगळ्या गोष्टी हो होत्या.
अरे वा, वेगळा पैलू आहे हा.
म्हणजे <laughs> आधी माझा हो माझा बुटीक होता आधी आणि तिथून थोडी सुरुवात झाली.
काय कोर्स वगैरे केलेला? अरे वा. हम्म.
म्हणजे तो एक छंद म्हणून मी तो करत होते.
हम्म, हम्म.
आवडायचं, आवड आहे पहिल्यापासूनच.
हम्म.
तर तो कुठेतरी लोकांना पण आवडायला लागला नंतर नंतर. पण मग मुलीचा जन्म झाला माझ्या आणि थोडंसं असं सगळ्या गोष्टी झाल्या, तर थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष नाही म्हणता येणार, पण एक थोडंसं दुर्लक्ष होत गेलं.
हम्म. अच्छा. हम्म. होत गेलं.
चालू आहे अजूनही तो छंद मी जोपासतेच, नाही असं नाही, पण तो एवढा आता इतका वेळ नाही मिळत की त्या सगळ्या गोष्टी आपण करू.
हम्म. हम्म.
पण नक्कीच कुठेतरी मध्ये आहे तो एक आवड आहे ती.
पण त्या पण त्या छंदाचा उपयोग स्वतःच्या ग्रुमिंगसाठी <laughs> नक्कीच होत असेल आणि एक स्त्री म्हणून <laughs> त्याचा विचार होतो का?
<laughs> होतो ना. आणि बरेच लोक विचारतात पण की काय हे करू का ते करू का, छान वाटतं, आवडतं पण त्या निमित्ताने का होईना पण आपण मैत्रिणी पण काय हा मिळवतो, मिळू शकतो आणि आवडतं लोकांना पण.
हम्म. हम्म. ॲक्चुअली. मिळवतो, बोलतो. हम्म. बरोबर.
काय सांग मला हे हे छान आहे का हे छान आहे असं चॉईस करायला, किंवा मला घेऊन जातात की इकडे हे करू का ते करू का, तर थोडंसं ते पण एक मदत अशी एक तो छंदही माझा आपोआप जोपासला जातो अशा सगळ्या निमित्ताने.
हे छान आहे. अच्छा. हम्म, हम्म. ॲक्चुअली, ॲक्चुअली. तुम्ही म्हणजे राजकारणी असेल किंवा जे समाजात जी लोक काम करतात ती एक रोल मॉडेल असतात किंवा त्या त्यांच्याकडे पण तुमच्या सगळ्यांचंच लक्ष असतं. तर अशा वेळी स्वतःच्या अ, व्यक्तिमत्वाला खुलवण्यासाठी पण या सगळ्या गोष्टींचा अ, उपयोग होतो.
नक्कीच उपयोग होतो. मला असं वाटतं की लोकांचं पहिलं तुम्ही कसे आहात ह्याच्याकडे पहिले लक्ष जातं.
हम्म.
जसं खाण्याकडे पहिलं आपण नजरेने खातो, तसंच ती व्यक्ती कशी आहे हे तिच्या फर्स्ट इम्प्रेशनवरनं ते कळतं.
तसं फर्स्ट इम्प्रेशन.
मग ते तुम्ही तुमचा कसं राहता, कसं राहायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी म्हणत नाही की गबाळा राहायला वगैरे असं ह्या सगळ्या गोष्टी, पण चांगलं राहणं, चांगलं बोलणं, चांगलं आजकाल गरज आहे.
हो. अच्छा.
तुम्ही जेव्हा युथ म्हणून प्रेझेंट होता किंवा युथशी प्रेझेंट करता, कनेक्ट करता, तर या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत असं मला वाटतं.
हं, हं. हो. निश्चित, निश्चित. राजकारणाच्या आजवरच्या प्रवासामध्ये अ, एक कुठल्याही कुठलंही कार्य करताना किंवा कुठेही आपण तो प्रवासाला निघताना एक प्रेरणा आतून आपल्याला हवी असते, तर ती प्रेरणा कुठून मिळाली किंवा काय स्वतःला कुठे मोटिवेट करण्यासाठी काय कुठली गोष्ट लक्षात ठेवता किंवा आठवता किंवा ती कायम सोबत असते?
हम्म, माझे वडील मला नेहमी म्हणायचे, जे काय करशील ते फुल फ्लेज कर, हंड्रेड पर्सेंट दे, तुला जे करायचं ते तू कर.
हं, हं. हं.
माझ्या घरातून पण मला असं कधी दबाव नव्हता, तुला जे आवडेल ते तू कर.
हं.
त्यामुळे त्यांची एक प्रेरणा माझ्या मनात नेहमीच आहे.
हं.
कारण ते पण असंच होतं की मला जे पाहिजे ते मी करणार आणि he used to give his hundred percent. तसंच मला पण ते मी बघत आले, मी शिकल शिकत आले. आणि माझे सासरे नाझा फरांदे सर, त्यांनी मला नेहमीच हे सांगितलं की जे काय करशील.
हं, हं, हं. हं. त्यांच्यासोबत काही काम करायचा वेळ मिळाली?
नाही मिळाली दुर्दैवाने ती संधी नाही मिळाली, कारण ते दोन हजार चार ला रिटायर झाले.
अच्छा.
म्हणजे मला असं वाटतं की आजकाल राजकारणात कोणी रिटायर होत नाही, <laughs> पण ते स्वतःहून रिटायर झाले.
हं. <chuckles>
मी म्हणलं ना तत्व, ते रिटायर झाले दोन हजार पाच ला माझं लग्न झालं.
तत्व. अरे वाह! हं.
सो तसं राजकारणात मला त्यांचं काहीच बघायला मिळालं नाही.
काय? हां, हां.
त्यांचा काही जो प्रवास आहे तो त्याआधी होऊन गेला होता.
हं. हं, हं, हं.
पण मग कुठेतरी नंतर हा तो वारसा फक्त सोबत होता, पण प्रवास म्हणाल तर काहीच नाही, काहीच नाही.
एक तो वारसा सोबत होता. हं. हं, हं.
पण ठीक आहे, काही लोक सांगायची, हे सांगायची, ते सांगायची, उत्सुकता वाटायची की अरे एवढं छान काम होतं, एवढं सगळं केलं, एवढं सगळं आतापर्यंत झालं आणि आपण अशा माणसाची सून आहोत.
अच्छा. हं, हं.
ते कुठेतरी अभिमानही होता मनामध्ये.
हं, हं. हं.
आम्ही मध्यंतरी त्यांच्यावर एक पुस्तकही काढलं, दीपस्तंभ नावाचं, माननीय देवेंद्रजी यांच्या हस्तेच आपण आणि ते त्याचं उद्घाटनही केलं.
अच्छा. हं. हं.
तर त्या पुस्तकात पण अनेक गोष्टी आहेत त्या लोकांनी सांगितल्या, त्यांचे त्यांच्या त्यांच्याबरोबर काम केलं.
हं. हं.
सो अशा सगळ्या गोष्टी पण आम्ही कुठेतरी मला असं वाटलं की ते गरजेचं आहे.
बरोबर.
कशा पद्धतीने काम केलं, नक्की काय केलं, कशा रीतीने त्यांनी राजकारणात आले.
बरोबर आहे. बरोबर. आणि तो काळ खूप वेगळा होता, आताचा वेगळा आहे.
खूप वेगळा होता, खूप वेगळा होता. म्हणजे तो खूप जास्ती चॅलेंजेस होते.
त्यांच्या समोर चॅलेंजेस अजून जास्त होते. आपल्याकडे खूप टेक्नो
पक्ष वाढवणं खूप मोठी जबाबदारी होती.
आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे आणि सगळ्याच गोष्टी आहेत आता.
हो, सगळ्या गोष्टी आहेत. पण तेव्हा हे नव्हतं.
पोहोचून हे नव्हतं.
खरंय, आपण खूप लकी आहोत त्या मानाने.
खूप लकी आहोत.
एक बटन दाबलं की आपल्याला सगळं इन्फॉर्मेशन मिळते, सगळं मिळते.
ॲक्चुअली नाही.
तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी कलेक्ट करायला लागायच्या, कुठून तरी कुठून तरी कुठून तरी माहिती घेत हे खूप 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 खूप.
पायपीट करावी लागायची आणि ह्या सगळ्या गोष्टी.
आणि त्यांनी ते आम्हाला सांगितलं होतं की त्यांचा प्रवास कसा केला, काय, सगळ्या गोष्टी सांगायच्या, म्हणजे आवडायचं त्यांना.
हं.
<laughs>
अ, एकूणच या सगळ्या प्रवासात आता राजकारणात तुम्ही आहात आणि महिला मोर्चाच्या पुणे शहर अध्यक्ष आहात. आता अजून पुढची मनीषा काय आहे, कुठे बघताय स्वतःला, त्या दृष्टीने काही प्रयत्न?
नाही, मी आता कार्य करत राहायचं.
हां.
शेवटी माहिती नाही, पक्ष जे म्हणेल ते.
हां.
शेवटी पक्षावरती सगळं आहे. आपले नेते जे विश्वास ठेवून नक्कीच काही ना काही आपल्याला करतीलच. पण काम करणं सध्या आपल्या हातात आहे.
हं.
दिलेली जबाबदारी व्यवस्थित पार पडणं एवढंच हातात आहे आणि तेवढं नक्की शंभर टक्के आम्ही एफर्ट्स त्यामध्ये टाकतोय, करतोय आणि अजूनही करू. अजूनही पक्षाला आहेच नक्कीच.
हं.
शेवटी आपल्याला जबाबदारी दिली तर आपण रिझल्ट दाखवणं आपलं काम आहे.
ॲक्चुअली.
तर ते करूच, नक्की चालूच आहे.
येस, धन्यवाद ताई, तुम्ही बखर लाईव्हच्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुमचा एकूणच सगळा प्रवास आम्हाला मनमोकळेपणाने उलगडून सांगितला. येणाऱ्या तुमच्या भविष्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you. Thank you.
Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.